मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत मुंबईच्या आझाद मैदानामध्ये. आपण पाहतोय की मोतीलाल नगरमधील अ, काही रहिवासी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशीच आपण चर्चा करणार आहोत. काय सांगाल सर, आज आझाद मैदानामध्ये आंदोलन आहे आपलं, काय सांगाल, काय आंदोलन आहे, काय आंदोलन आहे, काय मागण्या आहेत?
बेसिकली मोतीलाल नगरचा पुनर्विकास, नियोजित पुनर्विकासाची प्रक्रिया सुरू झाली आहे आणि खरं तर ही प्रक्रिया अगोदरच सुरू झाली आहे, परंतु सरकार मोतीलाल नगरच्या रहिवाशांना विश्वासात घ्यायला तयार नाही आहे आणि यासाठी लोकांमध्ये प्रचंड आक्रोश आहे. सरकार परस्पर त्याचे टेंडर्स काढत आहे, परस्पर काही ॲग्रीमेंट साईन करत आहे आणि दोन हजार तेराला जे टेंडर, दोन हजार एकवीसला जे टेंडर पास केलेलं होतं त्या टेंडर आता जवळजवळ साडेतीन वर्षांनी त्यांनी ते उचलून अदानी प्रॉपर्टीजसोबत करार केलेला आहे आणि हे सगळं करताना रहिवाशांना कुठेही विश्वासात घेतलेलं नाही आहे. माननीय उच्च न्यायालयामध्ये याचिका होती, त्या याचिकेमध्ये उच्च न्यायालयाने पण म्हटलेलं आहे की मोतीलाल नगरचा जो पुनर्विकास आहे तो तेहतीस पाचच्या अंतर्गत व्हायला पाहिजे म्हणून, असे स्पष्ट आदेश आहेत त्याच्यामध्ये. असं असतानाही लोकांना विश्वासात न घेता तेहतीस पाच अगदी धाब्यावर बसून लोकांच्या हक्काची जागा न देता पुनर्विकास प्रक्रिया सुरू केलेली आहे आणि त्याच्यावर लोकांचा आक्षेप आहे, आमच्यावर अन्याय होतो आहे आणि त्या अन्यायाला कुठेतरी सरकारने बरेच वेळ आम्ही त्यांना निवेदनं दिली, ॲप्लिकेशन्स दिली, पण ते ऐकायला तयार नाहीत. म्हणून हो, मी तिथला रहिवासी आहे, मी जन्मापासून इथे राहतो आणि तिथली जी मोतीलाल नगर विकास समिती ज्यांनी हा सगळा आंदोलन आयोजित केली आहे, मी त्याचा जॉईंट सेक्रेटरी आहे.
आपण इथले रहिवासी आहात का? किती वर्षापासून आपण तिथे राहता? साधारणपणे आपण पाहतोय की द- पुनर्वसनाचा प्रश्न आहे, पुनर्वसन होत नाहीये आणि काय वाटतंय, कुठे पाणी मुरतंय
पुनर्वसन होत नाही असं काहीच नाही. पुनर्वसन करताना जे प्रक्रिया आहे आपली करायची ते सर्व तातडीने घ्यावं. थर्टी थ्री फाय ए हे फॉलो करावं आणि लोकांना ते लेआउट वगैरे काय आहे, काय देणार आहे ते ते सर्व लोकांना जाणून काय ते त्यांच्यासमोर आणावं, हे आपली मागणी आहे.
आणि किती लोक आहेत टोटल?
तीन हजार सातशे तीन हजार सातशे घर आहेत ते आणि त्यात तीनशे अठ्ठावीस कमर्शियल आलेच ते.
अच्छा
तर एवढे लोक आहेत ते आणि ते एवढे घर आहेत तर बघायला गेलं तर पंधरा वीस हजार लोक आहे राहणारे ते. एकशे one forty seven acre of plot. Okay,
अच्छा, कधीपासून आपला लढा चालू आहे, साधारण किती वर्ष झाले?
पंधरा एक वर्ष झाले आपले.
अच्छा, आणि प्रत्येक वेळी आपण आंदोलन करताय, या पहिलं आंदोलन?
अरे जेव्हा एच डी एल आले होते ना, एच डी एल आले, आर एन ए आले होते दोन हजार चौदाला, तर तेव्हा पण आम्ही हे सर्व असंच करायचो आम्ही. आणि आंदोलन, आमची युनिटी खूप मोठी आहे आमच्याकडं.
मग आंदोलन आपण मागे मागे घेतला होता तेव्हा तुम्हाला काय स- प्रशासनाकडनं काय आश्वासन वगैरे मिळालं होतं का?
आम्ही आंदोलन कधीच मागे घेतलं नाही. बिल्डर निघाले तिकडनं. आम्ही मग कधी मागे जात नाही आणि आम्ही पुढंच पुढं चाललो आणि लोकं जुळतात आमच्याशी. आम्हाला तसं काहीच नाही. आमची मागणी संपूर्ण व्हावी ही विनंती.
ज्याप्रमाणे सर आता सर म्हणाले की त- आंदोलन तुमचं बरेच वर्षापासून चालू आहे आणि लढा हा कंटिन्यू चालू आहे, लोक अजून जुळत आहेत. मग साधारणपणे कोणाशी बोलणं झालंय का? कोणाशी सकारात्मक बोलणं झालंय? कोणत्या नेत्यांशी? काय प्रतिक्रिया?
सन्माननीय आमदार सुनील प्रभू यांनी सकाळी सकाळी आज हाऊसमध्ये आमचा आवाज उठवला आहे. आता तो सरकारने ऐकला पाहिजे. लोकांच्या ज्या मागण्या आहेत त्या सरकारने ऐकून त्याच्यावर सकारात्मक चर्चा झाली पाहिजे. अजूनपर्यंत तरी सरकारकडनं कोणी आलेलं नाही आहे.
धन्यवाद. ज्याप्रमाणे आपण पाहतोय की
रहिवाशांच्या न्याय हक्कासाठी लढते आणि आमची मागणी फक्त एखाद्या राजकीय पक्षासारखी नाही आहे. आमची मागणी ही अभ्यासातून झालेली आहे. जसं माझ्या पूर्वीच्या वक्त्यांनी सांगितलं की वास्तू तज्ज्ञ यांनी आमचा एक अहवाल आम्हाला बनवून दिला आणि त्या अहवालानुसार त्यांनी हे स्पष्ट केलं की ही जी मागणी आमची आहे चोवीसशे स्क्वेअर फीट जे गाळेधारकाला मिळाली पाहिजे, सदनिका मिळाली पाहिजे आणि दोन हजार चाळीस ही व्यावसायिक गाळधारकाला मिळाली पाहिजे. हा वास्तू तज्ज्ञांचा, वास्तुविशारदांचा अभ्यास आहे, तो अभ्यास आम्ही लोकांसमोर मांडलेला आहे आणि त्याचीच परिणती आज अशी झाली आहे की माननीय आमदार सुनील प्रभू साहेबांनी आज तो हाऊसमध्ये हा प्रश्न उचलला लक्षवेधी म्हणून आणि या अभ्यासाने त्यांनी सांगितलं की हा फक्त मागणी डिमांड म्हणजे मनात आलं म्हणून करत नाही आहात, त्यांनी अभ्यास करून हा डिमांड केलेला आहे आणि त्याच्यामुळे महा म्हाडाने जे नियम केलेत, जे तेहतीस पाचचा जो नियम आहे किंवा सेवन्टी नाईन एचा जो नियम आहे, त्या नियमाच्या अंतर्गत आम्हाला हे मिळणार आहे आणि त्यासाठी आजचं धरणे आंदोलन आम्ही केलेलं आहे. आम्हाला आनंद वाटतो आहे की आमच्या गोरेगावमधून मोतीलालनगर एरियातून जवळजवळ एक दीड तासाचा रस्ता तयार करून लोक या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाला आलेली आहेत. म्हणजे लोकांचा विश्वास आहे की मोतीलालनगर विकास समिती जे करते ते डंके की चोट पर करते आणि हा ही मागणी मान्य झाल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही अशी आमची संकल्पना आहे.
मोतीलाल नगरमधले रहिवासी आहेत, पुनर्वसनासाठी प्र न दहा वर्ष झाली च- ह्याच्यासाठी ते प्रयत्न करत आहात आणि न- त्यांच्याकडनं आता नाहीतरी अ, प्रशासनाकडनं तरी पाहायला गेलं तर सकारात्मक सकारात्मकच उत्तर येण्याची त्यांची अपेक्षा आहे. त्यामुळे अशाच अपडेटसोबत आपल्यासोबत जोडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, मुंबई.